जिल्ह्यात 100 कोटीची घोषणा होऊनही केळी विकास महामंडळ होत नसल्याने केळी उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. आपण पाहतोय की जळगाव जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या केळी पीक हे अत्यंत महत्त्वाचं पीक आहे. त्यामुळे जळगाव जिल्ह्यात केळीचा दर्जा हा देखील भाव घसरलेला आहे. 300 रुपये प्रमाणे केळीची मागणी होत आहे. केळी विकास महामंडळ सध्या हवेतच आहे. 2 वर्ष उलटूनही स्वर्गीय हरिभाऊ जावळे केळी विकास महामंडळाची स्थापना नाही. त्यामुळे जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात नेते आहेत, मंत्री आहेत, तरी देखील केळी विकास महामंडळ होत नसल्याने या संदर्भात शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजीचा संताप आहे. बाजारपेठेत केळीला भाव नसल्याने केळी देखील सध्या केळी पिकावर देखील अनेक रोग आहेत. कुठल्याही कृषी विभागाकडून उपाययोजना नाहीत. शेतकरी आपल्यासोबत आहेत, काय सांगाल? केळी लागवड केलेली आहे.
आज आमच्या केळीला 400 रुपये भाव आहे आणि खूप शेतकरी अडचणी असल्यामुळे आज 100 कोटीचा केळीसाठी महामंडळासाठी 100 कोटी मंजूर झाले, परंतु रुपया पण अजून म्हणजे जे व्हायला पाहिजे केळीबद्दल ते काहीच झाले नाही आपल्या क्षेत्रामध्ये. उलट आमची अशीच मागणी आहे आमच्या मंत्री साहेबांना व सर्व आज जिल्ह्यामध्ये चार चार मंत्री आहे, पण कोणीच या विषयाकडे लक्ष द्यायला तयार नाही. तरी आपला विनंती आहे आपल्या TV9च्या माध्यमातून की बा केळीकडे लक्ष द्या आणि शेतकऱ्याची व्यथा ऐकून घ्या. आज 100 कोटी मिळूनही केळी महामंडळ होत नाही, याची खूप शेतकऱ्यांना आशा आहे की बा केळी मंडळ झालं पाहिजे.
आपण पाहतो की जळगाव जिल्ह्यात 4-4 मंत्री आहेत, तरी देखील केळी विकास महामंडळ होत नाही. हरिभाऊ जावळे या नावाने केळी विकास महामंडळाची स्थापना अद्याप झालेली नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नाराजीचा सूर केळी उत्पादकांमध्ये पाहायला मिळतोय. तातडीने केळी विकास महामंडळासंदर्भात निर्णय करावा अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. कॅमेरा पर्सन मंगेश डोले सर, रवी गोरे, TV9 Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.